जरांगेंच्या मागण्या बदलत गेल्या, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची इज्जत काढली, मुख्यमंत्र्यांचा जरांगेंवर घणाघात. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सतत बदलत गेल्या, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची इज्जत काढली असं म्हणत मुख्यमंत्री eknathshinde यांनी जरांगे पाटलांवर निशाणा साधलेला आहे. जरांगे यांनी सरसकट प्रमाणपत्र देता येणार नाही हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं. सगळे सोयरेचा मुद्दा त्यानंतर आला, त्यांच्या सातत्यानं मागण्या बदलत गेल्या, त्यानंतर ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली असं मुख्यमंत्री eknathshinde यांनी म्हटलंय. कुणी दगड जमा केले, कुणी दगड मारले याचा अहवाल पोलिसांकडे आहे. आता सरकार कुणावरही अन्याय करणार नाही असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलं आहे. मी 2 वेळा एवढ्या संख्येनं आलेल्या मराठा समाजाला सामोरा गेलो. मला मनोज जरांगे यांच्याशी काही देणं घेणं नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची इज्जत काढली असं कुठं असतंय का? एकेरी पद्धतीनं बोलणं शोभतं का? मनोज जरांगे यांची भाषा कार्यकर्त्याची भाषा नाही आहे, तर ती राजकीय भाषा आहे. जाती जातीत भांडणं लावण्याचा ते प्रयत्न करत आहे हे लक्षात आलंय. जी अधिसूचना काढण्यात आली त्यावर 6.5 लाख हरकती आलेल्या आहेत असं मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्याशी आम्हाला काही त्यांचं देणं घेणं नाही, परंतु ज्या पद्धतीने सरकारने केलेलं काम मराठा समाजासाठी ते ऍक्सेप्ट करायच्या ऐवजी सरकारवर टीका करणं, त्याचबरोबर मला देखील मुख्यमंत्री म्हणून मला देखील माझी पण सगळे काय काढायची ती काढली, उपमुख्यमंत्री सगळे मंत्री, अरे असं कधी होतं काय, असं कधी चालतं काय? सरकार म्हणून आम्ही निर्णय घेणारे लोक, विरोधी पक्षाला सोबत विश्वासात घेऊन आम्ही निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना मग एकेरी पद्धतीने बोलणं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा कहर केला की देवेंद्रजींना अगदी खालच्या पातळीवर त्यांच्यावर आरोप केला की त्यांना विष देऊन मारणार आहेत. आणि हे म्हणजे जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होऊ लागलं, मी प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील म्हणालो की ही भाषा जी आहे कार्यकर्त्याची नाही, ही भाषा राजकीय भाषा आहे आणि त्याच्या मागे कोण आहे?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.